सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
तर ही राज्यघटना ही प्रजेची राज्यघटना आहे. प्रजेनं प्रजेकरता निर्माण केलेली आणि प्रजेला सुपूर्द केलेली राज्यघटना आहे. तिचा जो प्रिअम्बल आहे, त्या प्रिअम्बलमध्ये या घटनेनं या देशाला काय दिलं, या नागरिकांना काय दिलं, सत्ता नागरिकांच्या हातात दिली. वैशिष्ट्यपूर्ण अशा प्रकारची ही राज्यघटना आहे. जगातली सर्वश्रेष्ठ राज्यघटना मी तेच म्हणेल की तिने मानवतेचे जे सूत्र असतात, मानवधर्म जो आहे तो पाळणारी राज्यघटना आहे. सर्वांना समान संधी तिने दिली, सर्वांना मताचा अधिकार दिला, कोणताही दुजाभाव त्यामध्ये नाही हे स्पष्टपणे सांगितलं. जगामध्ये अनेक देशामध्ये अनेकांना मताचा अधिकार नसताना, समानता नसताना समानता देणारा अशा प्रकारची राज्यघटना म्हणून तिचा उल्लेख हा ऐतिहासिक आणि अलौकिक अशा प्रकारचा आहे. त्या राज्यघटनेच्या हुकूम आपला देश चाललेला आहे. देशाने प्रगती केलेली आहे. अनेक संकट आपल्या पुढे आली, अनेक संकटांना आपण सामोरं गेलो. अन्नधान्याची टंचाई होती, तिच्या तिला पार करून देश स्वयंपूर्ण अन्नधान्याच्या बाबतीत झाला. चीनचं युद्ध आपल्याला लढावं लागलं, पाकिस्तान बरोबर युद्ध लढावं लागलं, ते यशस्वी रीतीनं आपल्या सैनिकांनी आणि राज्यकर्त्यांनी त्यावेळेस लढलं. या सगळ्याबरोबर संपूर्णपणे सर्व प्रगती जी देशाची होणं आवश्यक असतं त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये देशाने मोठी प्रगती केलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे. स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आपण साजरा केलेला आहे. त्यानंतर आता प्रजासत्ताक दिन त्याकडे वाटचाल करत असताना आपण किती प्रगती केली याचा विचार करत आणखी काय करावं लागणार आहे, त्यामध्ये गुणवत्तेची वाढ कशी करता येईल याचा विचार करावा लागणार आहे. आणि त्याचबरोबर आपला देश हा कायम लोकशाहीचा राहिला पाहिजे, आपली राज्यघटना जपली पाहिजे, तिच्या मूलभूत तत्वांना कुठेही धक्का लागणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. ही जबाबदारी जशी राजकर्त्यांची आहे तशीच प्रत्येक नागरिकाची सुद्धा आहे. अत्यंत जागरूकपणे आपण लक्ष ठेवलं पाहिजे की आपल्या राज्यघटनेला कुठेही धक्का लागणार कामा नये.
देशाच्या प्रगतीवर आपण महाराष्ट्राची प्रगती आपण पाहत आहोत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जी प्रगती झाली आहे, सर्वसामान्याचं जीवन उंचावण्याकरता केलेले आतापर्यंतचे प्रयत्न, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली प्रगती सातत्यानं ही वाटचाल सुरू आहे. अनेक धरणांची कामं करावं लागली, शेतीच्या क्षेत्रातली सुधारणा करावी लागली, कारखानदारी वाढवावी लागली, रोजगार वाढवावा लागला आणि सामान्य माणसापर्यंत चांगलं जीवन मिळेल, सर्वसामान्य सामान्य माणसाला सुद्धा चांगलं जीवन मिळेल याकरता आपल्याला आतापर्यंत काम करत येत आहोत आणि पुढच्या काळातही हे काम करावं लागणार आहे.
राजेंद्र क्लॉथ गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्यांच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.